Good I M C all of you. आज आम्ही इथं एका शेतामध्ये फील्डवर्कसाठी आलेलो आहोत आणि बघा, पूर्वी बूस्टर ॲक्टिवेटर असं आपण अ, इथं ह्या शेती मालकाला दिलेलं होतं आणि त्याचा अतिशय सुंदर असा रिझल्ट आज आपल्याला बघायला मिळतो आहे. तर आपण नक्कीच बघूया आणि खूप छान जबरदस्त असा रिझल्ट मक्यासाठी आलेला आहे. पहा, ॲम्बेसिडर स्टार संतोष मुदगल आणि कदम सर आपल्याला हे. Good I M C all of you. बघा, या ठिकाणी आम्ही कदम वस्तीमध्ये कदम सर आहेत, शेतकरी ओनर, यांच्या जागेमध्ये आलेलो आहोत, यांचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी हा जो मका दिसतोय का सगळीकडे पहा, तर ह्या मक्याला ह्यांनी बूस्टर ॲक्टिवेटर ह्याचा डोस दिलेला आणि आता हा काढणीला आला आहे मका. तर खूप सुंदर रिझल्ट इथं आपल्याला दिसतोय. तर त्यांनी हे कसं वापरलं आणि बूस्टरविषयी नक्कीच आपण त्यांना थोडंसं विचारूया. अ, सर नमस्कार.
नमस्ते.
हां सर, बोला.
माझं नाव शिवाजी कदम, रेडणी.
हं.
हा डोस मी दोन वेळेला वापरलेला आहे.
बूस्टर द्या.
मका जेव्हा एक महिन्याची झाली तेव्हा एक फवारणी घेतलेली आहे वरून आणि जेव्हा मका दोन महिन्याची झाली त्यावेळेला एक फवारणी घेतलेली आहे.
हां हां हं, हं. हं,
त्या दोन फवारणीवरती शेवटपर्यंत मकाची काळोखी हलली नाही, उंची भरपूर वाढलेली आहे आणि मकाला किराळी एवढी जबरदस्त लागलेली आहे की साधारणतः यामध्ये चाळीस क्विंटलचा उत्पादन हे फिक्स निघणार असं एक आमचा अंदाज आहे.
हं. हं. अरे वा. हं, हं, हं. हं. अरे वा, जबरदस्त.
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी हे बूस्टर डोस वापरावेत आणि त्याचा लाभ घ्यावा एवढंच सांगतो.
हं. बर. नाही नाही, खूप सुंदर सर, खूप आनंद वाटला. तुम्ही जेव्हा फोन केला की मॅडम अतिशय सुंदर रिझल्ट आला आहे, तुम्ही अ, या म्हणे बघायला, तेव्हा आम्ही आलो आणि खरंच नुसतंच मका नाही तर सरांनी तोंडले ह्याच्यावर पण त्याचा रिझल्ट घेतला आहे. आपण थोड्या वेळाने त्या प्लॉटकडे जाणार आहोत. पण आत्ता बघा, I am सीची जी ही उत्पादनं आहे टोटली ऑर्गॅनिक आहे आणि सगळ्याच पिकांसाठी अतिशय सुंदर दर्जेदार असा रिझल्ट आपल्याला ही I M C उत्पादनं agro growth booster silicon base activator आपल्याला देत आहे. आणि खरंच मॅजिकल रिझल्ट म्हणजे आज अ, हे क्षेत्र किती आहे सर?
पन्नास गुंठ आहे.
पन्नास गुंठ्यामध्ये बघा त्यांनी हे संपूर्ण उत्पादन केलेलं आणि लागवडीपासून सुरुवातीपासून बूस्टर ॲक्टिवेटरचा त्यांनी वापर केला. आता काढणीला आलं आहे आणि अ, खूप त्यांनी आत्ताच सांगितलं की किती हे अंदाजे माल निघणार आहे. तर खूप सुंदर सर, खूप छान वाटलं आणि तुम्ही शेतकऱ्यांना सल्ला दिला की चला आपण सेंद्रिय शेतीकडे वळूया, हे खरंच खूप आवश्यक गोष्ट आहे. गुड I M C खूप छान. आणि इथं ambassador associate I M C associate Santosh sir आहेत, तर त्यांनीसुद्धा खूप हेल्प केली आहे. Good I M C all of you. जबरदस्त result. Thank you.
Thank you.